नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? छान मस्त मजेत असणार अशी आशा आहे आणि तुमच्यासोबत सोबत मी पण मस्त आहे. धुलिवंदनाच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. म्हटलं ब्लॉगिंग करायचं तर एक छोटासा असा प्रयत्न चालू आहे. आता बघूया त्याच्यात यश मिळेल नाही मिळेल, देवाची इच्छा आणि तुम्हा सगळ्यांची पण इच्छा, कारण देवाचा आशीर्वाद आणि तुमचा सगळ्यांचा सपोर्ट राहिला त्याच्याशिवाय काहीच शक्य नाही. पण एक प्रयत्न करून पाहायला काय जाते, काय हरकत आहे, है की नाही? सकाळी म्हणजे जेवणं वगैरे सगळे झाले होते आणि त्यानंतर जे भांडे निघाले, मुलं छोटं थोडं थोडं खायचं राहिलं छोटंसं काहीतरी तरी किती सारे प्लेट्स भरून ठेवते. ते सगळं kitchencling करत होती आणि किचन क्लीन करता करता आधी मी सगळे भांडे असे विसळून घेते, म्हणजे पूर्ण त्यातले हे काढून घेते, म्हणजे काही खरगटं असू दे किंवा काही समजा पूर्ण स्वच्छ झालं की मग नंतर भांडे घासते. ते त्याच्यामुळे ना मग सोपं जाते घासायला, नाही तर मग सगळं खरगटं पण असते त्याला आणि त्याच्यात मग ती आपली घासणी पण खराब होते आणि सगळं सगळं ते काही बरं वाटत नाही. म्हणून आधी पूर्ण पाण्याने विसळून घेते. शक्यतोवर खूप लोकं तसेच करतात जसं मी करते, म्हणजे त्यांच्यासारखंच मी करते असंही म्हणायला काही हरकत नाही. आणि मग नंतर भांडे घासायचं. स्वया वगैरे ते तिकडे मस्ती चालू होती त्यांची, तिचे पप्पा कंपनीमध्ये गेलेले होते आणि माझं चालू होतं. तर त्यांना म्हटलं की नको मस्त्या इतक्या नका करू की जेणेकरून जास्त खूप आवाज होईल, कोणाला त्रास होईल, कारण वर आहे आणि गाडी जी आणलेली आहे त्यांच्या पप्पांनी कार त्यांच्यासाठी, तर शेजारच्या मुली पण येतात आणि मग खूप आवाज येतो, ते त्याचा पण आवाज, गाडीचा आवाज आणि यांचाही आवाज असतो. मग त्याच्यामुळे असं वाटते की काय आपल्याला असं भनभन वाटते, <laughs> बाकीच्यांनाही त्रास होईल, म्हणून म्हणते की नका इतका आवाज करायचा. भांडे घासता घासता गडबड राहते ना, मग एखादी प्लेट वगैरे किंवा चमचा वगैरे खाली पडून गेला, त्याचप्रमाणे तो चमचा पडला, तो उचलला आणि पुन्हा घासला. घासून वर वट्यावर ठेवले आणि मग बेसिन पूर्ण क्लीन करून घेते, मग त्यामध्ये हे सरकवते, मग वटा पुसल्यासारखं पूर्ण हे करते, मग ते भांडे पूर्ण काढते, मग रॅकमध्ये रचते आणि त्यानंतर मग वटा क्लिनिंग करते. पण झालं काय की हे सगळं करता करताच ना दादा आले होते, त्यामुळे बाहेर जावं लागलं होतं, म्हणून मग पूर्ण शूट नाही झालं होतं. म्हणजे क्लिनिंग तर केलं पण सगळं ते असं व्हिडिओ नंतर नाही बनवता आला, इतकं लक्षात पण नाही राहिलं की अरे आपण व्हिडिओ बनवायचा, तो अधुरा व्हिडिओ झाला जसा. आणि मग नंतर मांजर पण येते, त्यांचं तर स्वागतच असते नेहमी. दूध वगैरे काही लागलं किंवा भूक लागली तर मग तेव्हा तिला आठवण येते, बाकी वेळेस आठवण नाही येणार, बाकी वेळेस ती दिसणार पण नाही, पण त्यावेळेस दिसणार.
इथे यांची मस्ती चालू होती गाडीमध्ये. सया बसली म्हणजे बारी बारीनं आहेत ना, मग फक्त गाडी चालवायची बारी बारी आहे, मग कोणी कुठेही बसा, तर दोन सीट त्यामध्ये बसता येत नाही. जर बसल्याच खूप मोठ्या अडचणीने तर खूप त्रास होतो, म्हणजे असं एकदम मोकळं व्यवस्थित बसता नाही येत. मी तर यांना म्हटलं की उगाच तुम्ही इतक्या खर्चात पडता, काहीही घेऊन येता, त्याच्यापेक्षा मोठी सायकल आणली असती तर शाळेत जायला वगैरे कामी आली असती किंवा चालवायला शिकले असते. दोघं जण खेळताना इतके मस्त खेळतात ना की हां तू इथे बस मी मागे बसते, आणि मग कधी तू पुढे बस मी मागे बसते, असं म्हणजे एकमेकांना समजून घेते. जेव्हा खेळायचं राहते ना, सोबतीला कोणीतरी पाहिजे असते त्यामुळे, नाहीतर मग जेव्हा काही काम नसते तेव्हा मग असं युद्ध घडतात, जसं काही आम्हाला काही गरज नाही आहे, खेळायचं असेल खेळ, नाही तर नको खेळू. असं किती वेळेस सांगितलं की मस्त छान राहायचं, तर नाही, चालू राहते. आणि मग नंतर मस्त गाडी वगैरे चालवणं झालं, अभ्यासाचं म्हटलं तेव्हा अभ्यास केला. तेव्हाही माझं लक्षात नाही आलं होतं की व्हिडिओ शूट करायचा. जेव्हा लक्षात राहते तेव्हा मग थोडंफार घेऊन घेते. स्वयाचा डान्स चालू होता आणि खेळणं चालू होतं, मस्ती चालू होती. त्याला परेशान करत होती त्याच्या पुढे जाऊन वगैरे, की ते नाही का ट्रॉफिक पोलीस राहते दाखवते की हां रुको रुको, किंवा हात वगैरे दाखवते असं चला तसं चला, तर त्याप्रमाणे काही यांचं चालू होतं काहीतरी.
आइसक्रीम वाला आइसक्रीम वाला पूरी नजर ना पे डालो, चाहे जितना जोर लगा लो, सबसे आगे हम आइसक्रीम हमने खाई है जो तुम भी खाओ। पहले समोजी डुगू के बाद समोजी, समोजी के बाद बाद में बोलूंगे, बाद में समोजी के बाद में मैं तेरे मेरे बाद तू, तेरे बाद डुगू, डुगू के बाद समोजी, समोजी के बाद मैं, मेरे बाद तू. डुगू आता मारा समोजीला उसने. आता इथे बसा तू, नहीं तू इथे
उठ स्वयंक, उठ.
आप बेबी को आरती देती थी ना, आप ही दे दो ना पाव उसको.
चल.
अच्छा, उधर जाके बैठो.
इकडे पाय, वर पाय. असा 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 हात कर ना. आता मग फोटो मस्त दिसते बाई. ते पाय ना.
कनू, बरं नको, जाऊ दे. बाळाले नीट पा.
आप पा दे दो उसको, सिर पे पा दो तो जल्दी से.
हा. डोळे लावले तुम्ही. हां हां हां.
जल्दी से पा दे दो, सिर पे पा दे दो उसको.